शेतात पुरलेले धन ही एक उत्तम bodhkatha आहे, जी श्रम, प्रयत्न आणि कष्टाचे महत्त्व शिकवते. गोष्ट अशी आहे, एके गावात एक मेहनती शेतकरी राहत होता. त्याचे चार मुलगे होते, परंतु ते सगळे आळशी होते. शेतातील कामात त्यांना अजिबात रस नव्हता. शेतकरी आपल्या मुलांच्या आळशीपणामुळे नेहमी चिंतेत असे. एके दिवशी शेतकऱ्याला वाटले की आता त्याने आपल्या मुलांना कामाचे महत्त्व शिकवले पाहिजे. त्याने एक योजना आखली आणि आपल्या मुलांना बोलावून सांगितले की आपल्या शेतात खूप मोठे धन पुरलेले आहे. ते धन तुम्हाला मिळवायचे असेल तर तुम्हाला शेत खोदावे लागेल. धन मिळेल या आशेने चारही मुलांनी लगेच काम सुरू केले आणि संपूर्ण शेत त्यांनी खोदून काढले. मात्र त्यांना कुठेही धन मिळाले नाही. थोडे निराश होऊन ते आपल्या वडिलांकडे गेले आणि म्हणाले, आम्हाला काहीच धन सापडले नाही. शेतकरी हसला आणि म्हणाला, अरे मूर्खांनो, आज तर हेच तर खरे धन आहे. आता शेत व्यवस्थित नांगरले गेले आहे. आता त्यात चांगले पीक पिकेल. मेहनत करून कमावलेले धनच खरे असते. मुलांना आपल्या वडिलांचा उपदेश समजला आणि त्यांनी मेहनत करण्याचे महत्त्व शिकले. तात्पर्य, खरे धन मेहनत आणि कष्टातून मिळते. मेहनत केल्याशिवाय यश मिळत नाही.